बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण अकरावे. चहा पिऊन ती बाहेर येऊन सोप्यात उभी राहिली. समोरचं नारळाचं झाड वाऱ्यावर झुलत होतं. ओढ्याची खळखळ ऐकू येत होती. मोरांचा आवाज येत होता. चिमण्या भरारत होत्या. त्या प्रत्येक चिमणीची शीळ निराळीच होती. कोणत्या चिमणीची कोणती शीळ हे कळत नव्हतं, पण त्या चिमण्याच्या त्या शिट्ट्या वेगवेगळ्या आहेत हे कळत होतं. एखादी बारकोळी काळसर रंगाची चिमणी आपली लांब चोच फुलात बुडवायची आणि भर्रकन उडून जायची. हे बघत असतानाच तिची नजर लांब गेली. तिकडे एक डोंगर दिसत होता आणि त्याच्या पलीकडे दूर दूर तिचं सासर होतं. सासरची आठवण येताच तिच्या अंगावर काटा आला. ती गर्रकन मागं वळली तर तिची आई ताज्या दुधाचा चहाचा कप घेऊन उभी होती. आणि हितच बाहेर काय होतंय त्याला? ती सोप्यातच कॉटवर बसली आणि मग चहा घेत घेत दूर कुठंतरी पाहत राहिली. चहा पिऊन होताच तिनं कप बशी तिथंच कॉट खाली ठेवली आणि पाय हलवीत कॉटवर निवांत बसून राहिली. यावेळी तिनं छातीवर डावा हात आडवा ठेवला होता व उजवा हात गालाला लावून बसली होती. ती आता आपल्याच विचारतंद्रीत होती. तिला किती स्थळं आली होती व ती कुठली कुठली होती याची ती आठवण करीत राहिली. लग्न कसं ठरलं व कसं झालं, लग्नात काय काय गमती झाल्या याची व या साऱ्यांची तिला आठवण झाली. तोच गजुनाना आंघोळ करून तिथं आला. हिथंच चहा पिलीस? वय. तेवढ्यात तिच्या आईनं गजुनाला तिथं चहा आणला. आता तिला काही नाही म्हणायचं नाही. कुठं काय म्हटलो? अह सांगितलं आपलं. गजू नानाही तिच्या जवळच कॉटवर बसला, चहा पित राहिला. ती एकटक त्या लांबच्या डोंगराकडे बघत होती. चहा पिऊन होताच गजुनाना बायकोला म्हटला, जाऊ का? कुठं? गावात जातो. मारुती भवानी आई भैरूबा करून येतो की. पिशवीतनं नारळ दे. का? मदीना आधीच. राती सपनात देव आलता.
कंचा कंचा ते कळलं नाही, फक्त देव दिसला, देऊळ दिसलं, म्हणून सगळंच देव करून येतो. काहीतरी चांगलं घडणार असेल असं वाटतंय, म्हणूनच सपनात देव आला असेल. वय तेवढा त्यो नाशिकचा विधी बी या उरकून मग सगळा सूर लागेल चांगला आपल्या परपंचाला. तो असा बाहेर पडतोय न पडतोय तोच एक जीप गाडी खालून वेगानं वर आली. आताच्या आईला कोण उपटचुंबा आलं? गाडी अंगणात येऊन उभी राहिली. नेहरू शर्ट, धोतर व काळं जॅकेट घातला पांढऱ्या टोपीचा एक माणूस त्या गाडीतून खाली उतरला. दुसरा एक सूटबूट घातलेला तरुण त्यातूनच उतरला. त्यात एक साध्या कपड्यातलाही माणूस होता. ते पुढे आले आणि गजुनाला नमस्कार केला. गजवंतरावांचं घर हेच का? होय, मीच गजवंत, या. मंडळी सोप्यात आली. गजवंतानं आतून दोन खुर्च्या आणल्या. बसा. माणसं सोप्यात लावल्या चित्राकडे पाहत राहिली. मग गजुनाना आत गेला. बायकोन उजव्या हाताचा तळवा आडवा हलवून कोण असं विचारलं. गजून ओठ बाहेर काढून माहीत नाही असं विचारलं. किती जण आहे ती? तिनं कुजबुजत विचारलं. पाच सहा जण, त्यानं हळूच सांगितलं. पाच का सहा? नाहीत मोजली. एवढं बी कळेना. मग त्यानं बोटं मोजली. हा, पाच पाच चहाकर फटक्यात. कशाला आल्यात बघूया. तो पाण्याचा तांब्या घेऊन बाहेर आला. मग त्या लोकांनी घोटघोट पाणी घेतलं. जॅकेटवाला माणूस त्यातला प्रमुख आहे हे गजूनं ओळखलं. तोच एक भोरड्यांचा थवा घेऊन समोरच्या अंजिराच्या झाडावर बसला. त्यांचा कलकलाट सुरू झाला. नानाजी अंगणात गेला आणि दोन्ही हात वर करून हा हा करून त्यानं तो हाकलला. थवा भुर्रकन उडून गेला. अव! आतून एक हाक आली तसा तो गडबडीनं आत गेला आणि चहाचा ट्रे घेऊन आला. त्यानं सर्वांना चहा दिला. तुम्ही? त्यातल्या एक जणानं विचारलं. तुमच्या पुढेच घेतला म्या. कुठं निघालाय काय? गावाकडंच की. मग थोडा वेळ त्यांचं बोलणं थांबलं. गवती चहा वाटतंय. एक जण. वय चांगला आहे, आम्ही रोज सगळीच गवती चहा घेताव, चांगला लागतोय आणि आरोग्याला बी चांगला असतोय. चहा झाल्यावर त्यानं कप बशा ट्रेमध्ये ठेवल्या. त्यातल्या जॅकेटवाल्या माणसानं सिगारेट काढली आणि लायटरवर पेटवली. तोपर्यंत गजुनाना ट्रे ठेवून आला. हे बोला.
तुमच्यात सागवानाचं मोठं झाड आहे असं कळलं. व्हय, आहे की. इकायचं आहे काय? व्हय. जवळ आहे का लांब? ह्या हिरीच्या पलीकडेच की. ते बघा, ते इथनं दिसतंय. त्यानं तिकडं बोट करून दाखवलं. मग तिकडंच जाऊया की. चला तर मग. सगळे उठले, झाड बघायला निघाले. तोच गजुनाना मागच फिरला, घरात गेला. आम्ही मागे इस्तोर फव करशील काय? हा करते की, असं सांगून तो त्या माणसांच्या पुढं झाला. या माझ्या मागणं. ते सगळे गजुनानाच्या मागणं हिरव्या बांधावरून चालत चालत निघाले. बांध दहिवारानं ओला झाला होता. त्यावरून पाय घसरत होते. दहिवर अजून सुकलं नव्हतं. गवताच्या पानापानावर दहिवरानं गोल पाण्याचे थेंब काचेच्या मण्यासारखे दिसत होते. ते उन्हात चमकत होते. बरंच लांब आहे की, घरातनं बघताना जवळ वाटलं. तसं वाटतंच. मग त्यांनी चिक्कूची, डाळिंबाची, पेरूची झाडं ओलांडली. फळझाडंही तुम्ही खूप केलेत. त्यो मला नादच हाय. असं बोलत बोलत ते सागवानाच्या झाडाजवळ आले. गजुनानं झाडाच्या खोडावर हात ठेवला आणि वर झाडाकडे बघितलं. मग सर्वांनी ते उंच झाड पाहिलं. जॅकेटवाल्या माणसानं खिशातून चष्मा काढला आणि तो ते झाड खालपासून वरपर्यंत निरखीत राहिला. त्यानंही त्या झाडाच्या खोडावर हात ठेवला. बाबू, टेप घे. त्यातल्या एका माणसानं टेप काढला आणि झाडाच्या बुंद्याचा घेर मोजला. तो म्हणाला, सात फूट. उंच किती फूट असेल? सत्तर फूट असेल की. गजू, एवढं कुठलं? जॅकेटवाला, वय सहज. मग जॅकेटवाला झाडापासून बाजूला झाला. पुन्हा वर झाडाकडे पाहू लागला. मग जरा तो विचार करत राहिला. हं, बोला. जॅकेटवाला, तुम्हीच बोला. गजू, झाड तुमचं तुमचं आहे, तुम्हीच बोला. आम्हाला काय कळतंय त्यातलं, आम्ही शेतकरी माणसं. गजू, हे उगाच म्हणायचं असतं हं? सांगा किंमत. हेच हेच एक लाख घेणार बघा.
मग नाही जमायचं. तुमच्या आणि आमच्या आकड्यात लई फरक. इतक्यात हे झाड इकायचं बी नाही आम्हाला, पण तुम्ही गिराईक चालून आलाय म्हटल्यावर म्हटलं इकूया. साठच्या वर आम्हाला नाही परवडायचं. चला, तो जॅकेटवाला म्हातारा म्हणाला. सगळे परत फिरले. मग गजूनानं मध्येच थांबून लांब बोट करून सांगितलं, त्यो तिकडं मळा दिसतोय तुम्हाला, वड्याच्या पलीकडं. सर्वजण त्याच्या बोटाच्या दिशेनं पाहू लागले. त्या हिरीवरचं झाड दिसलं का तुम्हाला? कशाचं आहे? सागवानाचंच की. बरं मग आमच्या झाडापेक्षा जरासच मोठा आहे. त्या झाडाच्या मालकानं त्याची दीड लाख किंमत सांगितली या. किती? मग घेणारा म्हटला सव्वा लाख देतोय. मग नाही म्हटला त्याचा मालक. वय बरोबर आहे तुमचं, आम्हीच गेलतो ते झाड घ्यायला, पण व्यवहार जमला नाही म्हणून आज इकडं आलोय. आम्ही लई लई तर ऐंशी हजार देऊ बघा, त्याच्या पुढं नाही, त्याच्या पुढं नाही परवडणार आम्हाला. सर्वजण गजूच्या घराकडं आले. मग किती म्हणताय शेवट? जॅकेटवाला, लाखाच्या आत नाही. म्हणजे तुम्हाला झाडं चिकायचं नाही असा त्याचा अर्थ? तसं म्हणा. बोलत बोलत ते गजूच्या घराजवळ आले. ते जीप गाडीत बसू लागले. तेवढ्यात गजूची बायको झोप्यात आली. त्याला म्हणाली, अव फव केलं ते काय इसारला होई? बोलण्याच्या नादात इसारलंच. उतरा खाली सगळी. मग सर्वजण पुन्हा खाली उतरले. बैठकीवर जाऊन बसले. बाई पाणी आणा. गजूनाना घरात गेला आणि दोन तांबे भरून घेऊन आली. ते स्टुलावर ठेवलं. तेवढ्यात गंगू चौकटीत आली. हिंग्या असं म्हणता सर्व माणसं चमकली आणि एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिली. गजूनं बायकोच्या हातातला ट्रे घेतला. सर्वांना पोहे दिले. काय हो ही कसली भाषा? एक जण, आपलीच पण ग्रामीण. म्हणजे काय ह्या शब्दाचा अर्थ? आम्ही प्रथमच ऐकतोय हा शब्द. हिंगा म्हणजे हे घ्या. माझी बायको कोकणातली आहे, म्हणजे लई लांबच्या कोकणातली नव्ह, हिथं ह्या शिराच्या व वरतीकडं बिळाशी म्हणून एक जे गाव आहे तिथली.
मग माणसं जरा हसली. पोह्याचा खमंग वास सर्वत्र दरवळत होता. पोह्यावर ओलं खोबरं खिसून टाकलं होतं. खरपूस भाजले शेंगदाणे त्यात टाकले होते. लिंबाची रसाळ फोड होती. त्या माणसांना त्या पाहुणचाराचा आनंद वाटला. सर्वजण चवीने पोहे खात राहिले. सब कुछ सीखा हमने ना शिकी होशियारी. एका जीप गाडीच्या स्पीकरवर गाणं लागलं होतं आणि ती गाडी आता गजुनानाच्या मळ्याकडे येत होती. थोड्याच वेळात ती गाडी गजुनानाच्या मळ्याची डगर चढून वर आली आणि गजूच्या घरापुढे उभी राहिली. त्यातून ग्रामपंचायतीचा म्हादा शिपाई खाली उतरला. तो घाईनच गजुनानाच्या घराच्या पायऱ्या चढला आणि जाहिरातीचं एक पुडकं त्यानं गजुनानाच्या हातात दिलं आणि गर्रकन मागं वळला. अरे ये म्हादा, चहा बी काय? आवो इथं मराय सवड नाही. तो टुनकन उडी मारून गाडीत बसला. गाडी जेवढ्या झटपट आली तेवढ्या झटपट इथं गेली. पोहे खाऊन झाल्यावर सर्वजण घटाघटा पाणी प्यायले. चहा पिऊया काय आणखी एकदा? चालल, पण अर्धा अर्धा हं, नाहीतर पाव सुधीक चालल, पण गवती हा. व्हय व्हय. पुन्हा एकदा चहा पाणी झाला. मग जॅकेटवाल्यानं विचारलं, चलू का? हम्म. आता झाडाचा विषय कुणीच काढला नाही. शेवटी ऐंशी देतो बघा. जॅकेटवाला गाडीतून डोकावून म्हणाला, नाही साहेब, माझं बोलणं पक्क जे पक्कच. बरं, जशी तुमची मर्जी, असं जॅकेटवाला म्हणाला आणि पुढं बघून ड्रायव्हरला म्हणाला, चला सरकार. आणि गाडी स्टार्ट झाली. हळूहळू निघाली आणि धुर्र करून खाली उतरली. मग गजुनाना आपल्या कामाला निघाला. त्यानं पायात घातलं, चलू काय ग? काय झालं झाडाचं? नाही ठरलं. किती देत होता? ऐंशी. ऐंशी रुपये? अगे ऐंशी हजार. अगं बाई ग, एवढं? वय. मग वय म्हणून इसा काय? चार तोळ्याच्या पाटल्या तरी ठोकल्या असत्या त्या पैशात. आता हा बी गेलं आणि हो बी गेलंय. मस्त गिराईक आहे सागवानाला. सागवानाचा दर नावा नाव वडा वाढायचं लागलंय. ह्याची त्योत कपाट तयार करणार आणि दोन लाख मिळवणार.
गजूनं धोतराचा काठ हातात धरला आणि तो लगालगा पाच सहा पावलं चालला नाही तोच तीच तीच जीप गाडी टेकाड चढून वर आली. पुन्हा माणसं खाली उतरली. जॅकेटवाला पण खाली उतर. गजूनाना म्हणाला, या. पुन्हा सगळे सोप्यात बसले. जॅकेटवाल्यानं खिशातून नोटांचं पुडकं काढलं आणि गजूच्या हातात दिलं. किती? तुम्ही मगाशी म्हटलं तेवढंच की, एक लाख हाती मोजा. गजूनाना नोटा मोजू लागला. हजाराच्या शंभर नोटा होत्या. हाय ती झाड कवा नेणार? बघतो आमच्या बेतानं, पण झाड नेताना तुम्ही आलं पाहिजे, नाही तर दुसराच उपडसुंब्या झाड न्यायचा. होय, तसं कसं, मी येणारच की. आणि मग पुन्हा मंडळी उठली. राम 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 राम. सर्वजण गाडीत बसले. गाडीनं वेग घेतला आणि गाडी क्षणार्धात अदृश्य झाली. तिचा हॉर्न मात्र बराच वेळ वाजत राहिला. सुचिता, त्यानं पोरगीला हाक मारली. ती झोपली होती. वाचता वाचता छातीवर पुस्तक पडलं होतं. तिची आई पुढं झाली. काय झालं? दिलं की पैसे. किती? एक लाख. त्यानं बायकोजवळ पैसे दिलं. तिनं ते कपाळाला लावलं. देव पावला, देव स्वप्नात आला म्हणजे हेच असणार. तो निघाला. कुठला देव ठेवू नका, सगळंच द्याव करा. आणि मग तो पायऱ्या उतरला. अंगण दाबीत चालू लागला. घसारनं खाली गेला आणि तोच बंडा नाचतच वर आला. उड्या मारीत घरात गेला. आई, आई, माझा नंबर आला. कशात? भाषणात. कितवा? तिसरा. शाबास. किती पोरं होती स्पर्धेला? तीनच. मग चांगलं झालं. तो आईच्या पाया पडला, बहिणीच्या पाया पडला. बहीण मनातल्या मनात हसत होती. बरं वाढ, भुकालाही लागल्या ती. तासाभरात म्हादा शिपायाची गाडी पुन्हा स्पीकरवर तेच गाणं म्हणत गजुनानाच्या मळ्याकडे आली. तोच सुचिता म्हणाली, अगं आई, तिची गाडी पुन्हा आली. ती कशी? अगं ती प्रचाराची गाडी आहे, दिवसभर गावातनं फिरत असतीया. आणि पुन्हा ती गाडी टेकाड चढून वर आली. गजूच्या घरापुढं अंगणात थांबली. म्हादा त्या गाडीतून खाली उतरला.
मादा, आता तरी चहा घ्यायला ये. हा हा आता जेवायलाच येणार. फिस्ट पाहिजे, नातू झाला की. अरे कुठला नातूनी काय, लेक आली नौका माहेरला बाळंतपणासाठी. कुणी सांगितलं? हिथं हाय लईन दी म्हणून म्हटलं, आपला अंदाजानं. नाही बाबा. बरं असू दे, जाऊ का? हं. गाडी गेली. नाना, इतक्यात कसा आलासा? आणि त्यो तुमच्यावर कोण होतं बोलत? अगं ग्रामपंचायतीचा म्हादा शिपाई. काय म्हणत होता? तेला काय भडव्याला, काहीतरी बडबडतय. पण आला कसं तुम्ही इतक्यात? त्याच्या गाडीनंच गेलो आणि त्याच्याच गाडीनं आलो. देव तरी केलंसा का? का आला तसंच? गंगू. तर तर मग तो बंडाकडे वळून म्हणाला, बरं बाळा, नंबराचं काय झालं? आला की नंबर? झकास झकास. बरं वाढ आता, एखाद्या वेळी झाड तोडाय माणसं येतील. आज ती काय कवा बी येतील, त्यांचं काय. आणि मग गजुनाना हातपाय धुवून जेवायला बसला. गंगून सगळी भकलं पिशवीतून काढली. सुचिता, ह्याचं खोबरं काढा आणि सगळ्यांनी प्रसाद खावा. भावडे आहे की, मी आता वाचित बसली या. अगं त्यो अजून जेवायचा हाय. काढतो काढतो, आज आम्हाला साळत भेळ दिली नंबर आल्या पोरासने. असं म्हणून त्यानं भकलांचं खोबरं काढायला सुरुवात केली. ताटात सगळं तुकडं ठेवलं, त्यावर त्यानं साखर टाकली. आता काय करायचं? सगळ्यावरच साखर टाकलीस वई? काय होतंय त्याला, खाऊया की सगळीच. अरे एवढं खाऊन मग पोटात कसं होईल? ज्याला जेवढं पाहिजे तेवढं त्यांनी खावा, आमचा काय जोर आहे? नको असल्या खोबऱ्यावरची साखर काढा. हे सांगितलंस वई? हे त्यांचं बोलणं चालू होतं तोच मोबाईल वाजू लागला. का चक्की गुडिया, का चक्की गुडिया. बंडानं फोन घेतला. त्याचं हिरवं बटन कचकन दाबलं. हॅलो हॅलो, सुचिता आहे का? आहे. तुम्ही कोण? मी तिची मैत्रीण सोनकी. हं, देतो तिच्याजवळ. ताई, तुझ्या मैत्रिणीचा फोन.
तिला कुठून नंबर मिळाला? सुचिता. आधी बोल. बंडाकडनं सुचितानं फोन घेतला. हां बोल की सुनकी. अगं तुझ्या गावात मी आले, पण तुम्ही सगळे मळ्यात राहताय असं कळलं. मग आता तुझ्या मळ्यात कसं यायचं? गावाच्या पश्चिमेला शिवपुरी रोड आहे बघ, त्या रोडवरून दोन किलोमीटरवर या. येताना चैनी मळा कुठे आहे विचारत विचारत या. ठीक आहे, एवढ्यात सापडेल? हो हो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.